आज सकाळी आपण सगळे, मी, शिवानंद शेट्टी, गणेश जाधव, मेल्विन, सुरेंद्र गुप्ता, हनुमान, आम्ही सगळे आज इकडे Gorai ला आणि Manoriच्या दौऱ्यावर सकाळी सकाळी आलो आहे. आपल्या मागे जे दिसतंय ते स्मशान आहे आणि साधारणतः 150 वर्षापासून हे स्मशान इथे आहे. त्याची दुरावस्था आपल्याला दिसत असेल की त्याची सगळे पत्रे उडाले आहेत आणि सर्व पद्धतीने त्याला गंज पकडला आहे. आणि त्या स्मशानाची दुरुस्ती करण्याची मागणी गाववाल्यांची अनेक वर्षापासून होती आणि गेले वर्षभर आम्ही त्याच्यावर काम करत होतो. या सरकारच्या स्थापनेनंतर फंड, या कोरोनामुळे फंडाची फार वानवा आहे आणि त्यामुळे या स्मशानाची दुरुस्ती, त्याचं पुनर्निर्माण हा विषय गावकऱ्यांचा फार जिव्हाळ्याचा होता. त्यामुळे गेले कित्येक दिवस चर्चा करून आज त्या विषयाला शेवटी पूर्णत्वास नेण्यासाठी आज आपण इथे आलो आणि त्याची सुरुवात आज आम्ही करणार आहोत. गावकरी आमच्या सोबत आहेत आणि हा विषय Manoriतल्या गावकऱ्यांचा सगळ्यात जिव्हाळ्याचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचसोबत तुम्हाला कल्पना असेल सगळ्यांना की इथे येण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता सुद्धा समुद्रातून येतो. म्हणजे ज्या वेळेला ओहोटी असते त्यावेळेला ओहोटीच्या त्या भरती रेषेपासून जेव्हा ओहोटी सुरू होते तेव्हा तिकडनं येण्याचा मार्ग समुद्रातल्या वाळूतून तयार होतो. तो सुद्धा एक मोठा प्रश्न पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपण निश्चितपणाने सोडवून त्यांना स्मशानभूमीकडे येणारा गावकऱ्यांसाठीचा एक रस्ता सुद्धा प्रस्तावित करण्याचा मानस आपण करतो आहोत. शिवानंद शेट्टी इकडे आहेत, मेल्विन इथे आहेत, आमचे
सचिंदर.
हा सचिंदर इथे आहेत, गावकरी. तुमचं काय म्हणणं आहे तर ते तुम्ही सांगू शकता.
यार बोल बोलो.
बोला.
ते आमची मशान आहे ते 2-4 वर्षापासून तुटलेलं आहे सर्व ते. आणि ते कुठून माहीत प्रेत आणायचं झालं की बाहेरून लोक आली की ते म्हणतात आम्हाला की तुम्ही अजून येणार आहे, तुम्ही सांगा आमदार साहेबांना, खासदार साहेबांना. त्यात आमदार साहेब आले ते करा, त्यांचं याच्यावर घेतलेलं आहे, आता होऊन जाईल.
पूर्वी 2 वेळेला सन्माननीय खासदार गोपाल शेट्टीजींनी त्याला रिपेअरिंग केलं होतं. ते स्वतः आमदार असताना त्यांनी केलं होतं, खासदार असताना केलं होतं. पण समुद्राच्या जवळ असल्या कारणाने त्याची डागडुजी करण्याचं काम हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. या सगळ्या गावाचा जो एक स्मशानभूमीचा प्रश्न आहे त्या प्रश्नाला कुठेतरी न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आज आपण आलो आहोत. या परिसरामध्ये अनेक वर्षापासून कोळी समाजाचं वास्तव्य आहे आणि या सगळ्या परिसराला एक वेगळं महत्त्व आहे. म्हणजे मला आठवतं तर साधारणपणाने 20-25 वर्षापूर्वी या विभागाचे खासदार म्हणून सन्माननीय आदरणीय रामभाऊ नाईकजी यांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला होता. समुद्राच्या खालून त्यांनी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणली होती. असा ऐतिहासिक प्रश्न त्यांनी सोडवला होता आणि त्याच्यामुळेच आज मनोरी गावामध्ये पाणी आहे. त्यामुळे आदरणीय रामभाऊ नाईकांनी, त्याच्यानंतर सन्माननीय गोपाल शेट्टींनी ज्या पद्धतीने कामं केली होती त्याच कामाचा प्रभाव आमच्या ह्या सर्व कार्यकर्त्यांवर पडून आम्ही सुद्धा त्यांना गावकऱ्यांना मदतीचा हात म्हणून आज इथे आलो आहोत आणि निश्चितपणाने ही त्यांची राहिलेली प्रलंबित कामे आपण पूर्ण करू असा मला विश्वास आहे.